आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मला तर गुरुदेवांनी इथपर्यंतच कथा सांगितली. मग तुम्हाला हे कसं माहीत आहे की महाराज श्रीराम राजमहालात कसे राहतात ते? ते राजा आहेत. आदर्श राजाचं जीवन तर प्रजेच्या समोर खुल्या पुस्तकासारखं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या प्रजेला माहीत आहेत. मी पण त्यांची प्रजा आहे म्हणून मलाही माहीत आहे. बिचाऱ्या पत्नीला वनातल्या काटाकुट्यात पाठवून स्वतः राजमहालाचं ऐश्वर भोगणं हा कुठला न्याय आहे? ते तुला कुणी सांगितलं की ते स्वतः राजमहालाच्या ऐश्वर्यामध्ये हरवून गेले होते? त्यांनी तर आपल्या जीवनातल्या सगळ्या सुखांना सीतेबरोबरच वनवास दिला. गुरुदेवांनी हे सांगितलं नाही का की ते राजमहालात सुद्धा एका संन्याशासारखे राहत आहेत?
नाही, गुरुदेवांनी तर सीतामातेच्या त्यागानंतरची कथा ऐकवलीच नाही. म्हणाले वेळ आल्यावर सांगतील. तुला कदाचित पुढच्या कथेबद्दल ज्ञान आहे. सांग ना आई, पुढे काय झालं?
मला तर गुरुदेवांनी इथपर्यंतच कथा सांगितली. मग तुम्हाला हे कसं माहीत आहे की महाराज श्रीराम राजमहालात कसे राहतात ते? ते राजा आहेत. आदर्श राजाचं जीवन तर प्रजेच्या समोर खुल्या पुस्तकासारखं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या प्रजेला माहीत आहेत. मी पण त्यांची प्रजा आहे म्हणून मलाही माहीत आहे.
मग आई, सीतामातेचं काय झालं? त्या कुठे गेल्या तुम्हाला माहिती आहे?
हे तर गुरुदेवांनाच माहीत आहे.
गुरुदेव तर म्हणतात की वेळ आल्यावर सांगतील.
बरोबरच म्हणतायत. वेळेची वाट तर बघावीच लागते. काही असो, मी या अन्यायासोबत कधीही सहमत असू शकत नाही. जर मला कधी महाराज श्रीराम भेटले तर मी त्यांना स्वतः हा प्रश्न विचारेन की तुम्ही तुमच्या निर्दोष पत्नीला घरातून का काढलं?
हो, मी सुद्धा हाच प्रश्न विचारेन महाराजांना. पण दादा, आपली भेट महाराजांसोबत का होईल? ते तर राजा आहेत, आपण वनवासी.
काय माहिती कधीतरी हा अवसर मिळेल. गुरुदेव म्हणतात की जर संकल्प दृढ असेल तर देव त्याला अवश्य पूर्ण करतो. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की कोणत्या ना कोणत्या दिवशी आपली भेट महाराज श्रीरामांसोबत अवश्य होईल.